एकुलती एक लाडाची लेक, एकुलती एक लाडाची लेक, आ जिजाऊ शिकते भालाफेक, जिजाऊ शिकते भालाफेक. आदिशक्ती तुळजाभवानी आणि आदिशक्ती वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य या यांच्या यांना माणसाच्या जन्माला घेऊन येणारी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा रामप्रसाद पराड, वर्ग सहावी, शाळेचे नाव न्यू हायस्कूल सादोळा, गाव सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझा विषय विश्वप्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व हिंदवी स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्रातल्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगावे हे शिकवल्यानंतर या मातीतल्या माणसाला अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावे हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारक स्फूर्तीला मी विनम्र अभिवादन करते, विनम्र अभिवादन. स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य म्हणजे काय? खरं तर राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय? खरं तर राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय? स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. तीन कोन वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. त्यातले पहिले स स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, दुसरे स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज, तिसरे स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तीन कोनांना एक समान रेषा जोडते, ती म्हणजेच रा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. जेव्हा शहाजी महाराजांविषयी जिजाऊचा विचार केला जातो स्व तेव्हा त्या त्याग आणि समर्पण त्याग आणि समर्पण याचे प्रतीक म्हणून तयार होतात. जेव्हा स्व स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज यांच्याविषयी जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या अनंत अनंत प्रेरणा स्रोत म्हणून उभ्या राहतात. तीस तिसरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या रक्षक संभाजी महाराज यांच्याविषयी आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून या उभ्या राहतात. खरं तर जिजाऊ मासाहेबांनी काय दिले, कुठला संस्कार शिवाजी महाराज जिजाऊ मासाहेबांनी काय दिले, कुठला संस्कार शिवाजी महाराज. जिजाऊंनी खरा संस्कार स्वराज्याला दिला तो म्हणजे जगाच्या पाठीवर अनेक राजे आले, अनेक राजे गेले, कित्येकाचे साम्राज्य उभे राहिले, कित्येकाचे साम्राज्य तुमच्या आमच्या स्वराज्यापेक्षाही मोठे होते, तरीसुद्धा साधी तीनशे साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराज नाव घेतले की मान आदराने उठते, मान आदराने उठते. या सर्वात मोठं कारण म्हणजे याचं सर्वात मोठं कारण म्हणजे जिजाऊ मासाहेब या स्वराज्याला दिलेली नैतिक अधिष्ठान. आणि खरं तर जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याला काय दिलं, जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याला काय दिलं, जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याला तर नैतिक अधिष्ठान दिले. स्व जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याला संस्कार दिला. जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याला नैतिक अधिष्ठान दिले. नैतिक अधिष्ठान आणि संस्कारामुळे परस्त्रीला माता मानायची क्षम माता मानण्याची क्षमता मराठी मना मनात जागी झाली. मराठी मनात मनात जागी. जय जिजाऊ जय शिवराय बोलण्याआधी जिजाऊ हे नाव घ्यावेच लागते. जय जिजाऊ जय नाव घेण्याआधी हे नाव घ्यावेच लागते. त्याचं सर्वात मोठं कारण हे लक्षात ठेवा, जर जिजाऊ असतील तरच शिवबा असतील, जर जिजाऊ असतील तरच शिवबा असतील, जिजाऊ घडतील तरच शिवबा घडतील, जर जिजाऊ घडतील तर जिजाऊ जन्माला येतील तरच कुठेतरी शिवबा जन्माला येतील, जिजाऊ जन्माला येतील तरच कुठेतरी शिव जन्म शिवबा जन्माला येतील. इथे माझ्या मी भाषणाला पूर्ण म्हणते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.